भावांनो बहिणींनो, काय चालली भैया खटपट?
काय नाही, सफरचंद खायचे.
सफरचंद खायचं का? धुवून घे, अरे धुवून घे.
दे धुवून, दे ना धुवून.
मी नाही देत आता, पप्पा कोण धुवून घे, पप्पा कोण तुया धुवून घे.
नाही नाही, दे धुवून. मला नाही खायचं, राहू दे मग. मला नाही.
किती जीवार येऊ याला, जाय ते धुवून देतात.
आंध्रा इकडे देतो दोन.
किती जीवार येतं याला पाहू दे, किती मस्त मोठा मोठाले आणलेत सफरचंद.
ते बाटलीतलं पाणी चांगलं आहे का?
हा जाय पप्पा देतेत ना.
मग दे ना ते बाटली. एक नंबर.
कोणी बापाला काम सांगतंय का? हम्म
काम थोडी येते.
मग धुवून द्या पप्पा, बिमार असून पप्पाला काम सांगतो. पलेट घे ना,
मला आठ दस खायचं आहे.
अर्धच खायचंय काय? पप्पाला काय खायला?
नाही रे बाबा, मला नाही खायचं.
चला बाब्बा.
नाही नाही, मला नाही खायचं.
नाही, चला आता.
अरे मला नाही खायचं, मी खाल्लंय आत्ताच.
<laughs> नाही नाही असतंय द्यायचं.
नाही, आत्ता खाल्लं नाही का?
आणि ते डाळिंब आता ते फेकून द्या, आंबट झाले ते डाळिंब.
काय या पोरीने खाल्लं नाही का?
खाल्लं खाऊन खाऊन एवढं तर उरलंय, आता लय मोठं उरलंय काय हे? खाऊन खाऊन एवढं काय आहे ते लय मोठं
हा मग दे हो फेकून. मला वाटलं लय मोठं उरलं
खराब झालं ते. काल दिवसभर आम्ही दोघी मालिकीचं चालू होतं शिलून खाणं.
काय पोरी पलीकडे होई नाही तर अलीकडे होई. नाही राहू दे, चल खालीच पडू द्या.
तुम्ही पण या भावांनो बहिणींनो सफरचंद खायला भैयान दिलंय तुमच्या भाषानं मला.
हम्म फक्त निघलं.
अय गोड आहे लय,
मला कस तरी निघलं.
अल्ला लय गोड आहे,
खुसूर खुसूर. हम्म
गोड आहे,
हम्म
नाही मी तमाम नाही.
गोड आहे लय. अर्ध्या साफसफाया राहिल्यात आता, पण पाऊसच सुरू आहे बाहेर, लय पाऊस सुरू आहे. ह्या वर्षी पाऊसच बंद नाही झाला का हो?
हो,
वेगळं.
या वर्षी लय पाऊस चालू आहे.
आता ब्लॉक झाला.
सगळ्याच्या काल कमेंट आलत्या म्हणे तुमच्या म्हणे छान वाटलं म्हणे, हारसुलन छकुलं घ्या जा म्हणे थोडंसं हेडत मुडीवर येत नाहीत ते, कधी यावं ते आहे ना, मनावर असलं तर येतेत नाही तर नाही येत. काल आले मनानं म्हणे येतो म्हणे मम्मी थोडंसं, मग मनात असलं तर येतेत नाही तर नाही येत. असं आहे आमच्या लेकरायचं. हाय ना या भैया म्हणतोय जांब खायचे आहेत.
लांब आताच नाही रे बाबा, आली तर देऊ नाही.
खाऊ खाऊ आपण आपल्या बाबाच्या वावरात जाऊन खाऊ.
<laughs> इकडं वातावरण बदलेले तर भैया म्हणतोय नाही खाऊ खाऊ आपण आपल्या बाबाच्या वावरात जाऊन खाऊ. दिवाळीला गेल्यावरचा इशे म्हणतोय तो. त्याला लय आवडते जांब खायला, मला लय आवडते, पण हे इकडं नाही म्हणते सुरतलं खायला, त्याला लय भीती वाटते जांब खायची. भैया सालटे आवडत नाही मला सफरचंदाचे, जाऊ द्या.
दे काढून तुला.
देऊ काढून?
नो.
एक जरासं काढून देऊ का?
आता नाही खाऊ वाटाना मला.
खाऊन
लय खाल्ल्यावर घरातले काम करू वाटत नाही.
साल्ट असले तरच गोड लागते सफरचंद.
हा. हम्म. तू तर कोणतेच फळं खात नाही.
पप्पा माझ्या आवडीचे फळं आणतच नाही.
तुला कोणचे आवडते?
सीताफळ, जाम.
त्या पप्पाला सांग आता नको मला, मग इच्छा नाही आता. तू आम्हाला शपथ घातली म्हणून नो. आता नाही याला सांगावं. आता मला खायची इच्छा नाही, एवढं दिली आता हीच एक फळ खाणार नाही बापा आता. हम्म.
धर ना प्लीज, नाही शपथ.
हा हा. शपथ घालून काय देतो? हम्म? घे तुला. काय भैया?
तू काय म्हणले की मला सफरचंद शिलक्यावाला नाही आवडत, मग मी तुला शिलक्या काढून दिलाय ना आता.
नको ना भैया.
दे तुला पाहिजे का शिलक्या काढून पाहिजे तुला?
छकू दीदी खाती का?
छकुली खाऊच राहिली,
कोणचा देव पावला?
पण आम्ही शिलकेवाले खाऊ राहिलो. शिलके असल्यावर गोड लागते का नाही? बा छकुली म्हणजे शिलकेवालेच गोड लागतंय.
भैया मला या ना आज तुम्ही मला स- काम करायचं ना घरातलं, तर मला मदत करा रे. आज तुमच्या मम्मीला दिवसभर काम आहेत.
बर बर.
हा.
हम्म.
धर खा एक घास.
नाही, मला बिना शिलकेवाला नाही आवडत.
एवढं देत असतेत का भैया? भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तुमच्या ताईला लय कामं आहेत आज, जीवाच्या वरी कामं आहेत मला आज. सांगूच नका, दिवसभर हात रिकामा राहणार नाही आता. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.